कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorve4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरोधात बेमुदत साखळी उपोषण कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीनं सुरू केलंय. सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या ग्राहकांच्या मागण्या मान्य करण्यासाठी वीज ग्राहक संघर्ष समितीनं बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. महावितरणाच्या ढिसाळ कारभारामुळे कर्जत तालुक्यात अनेकांना फटका बसतोय, कारण अनेकांचे उद्योगधंदे त्यावर आधारित आहेत. वीज ग्राहक संघर्ष समितीनं बेमुदत साखळी उपोषणाला माजी आमदार सुरेश लाड आणि ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी भेट दिली. त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून पाठिंबा दर्शवला. VikasNama, Karjat.